नमस्कार मंडळी, मी माधवी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे चविष्ट स्वादिष्ट एकदम वऱ्हाडी पद्धतीने बनवले जाणारे विदर्भ स्पेशल असे ओल्या तुरीच्या दाण्याचे रस्सा गोळे. हिवाळ्यामध्ये ओल्या तुरीच्या शेंगाचा सीझन येतो तेव्हा आपण त्यापासून वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या भाज्या तर बनवतोच, परंतु या पद्धतीने बनवले जाणारे रस्सा गोळे तुम्ही नक्की एकदा करून बघा. खूप छान लागते आणि झटपट तयार होते. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहे एक वाटी, त्यानंतर टोमॅटो, कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, तेल. तर गोळे बनवण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये तुरीचे दाणे टाकून घेऊ. त्यामध्ये दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या, तसेच दोन तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरे टाकून वाटण तयार करून घेऊया. तर वाटण तयार आहे, बघू शकता या पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. पाणी न घालता आपल्याला फिरवायचं आहे ते. तर एका परातीमध्ये काढून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेते. तर चिकटपणा येण्यासाठी आपल्याला दोन चमच बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण एकजीव करून घेऊया. तर बघू शकता एकजीव झालेला आहे. तर तोपर्यंत आपण गोळे वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी गरम करून घेऊया. तर एका प्लेटला मी आता तेल लावून घेते, चिकटणार नाही यासाठी गोळे. तर यामध्ये असे मीडियम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. ते नुसते सुद्धा खायला खूप छान लागतात हे गोळे. तर या पद्धतीचे गोळे तयार करून घेते मी सगळे. गोळे तयार आहे आणि पाणीसुद्धा उकळी आलेली आहे पाण्याला सुद्धा. तर आपण गोळे वाफवून घेऊया.
ते कढईमध्ये ठेवून घेऊ आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे शिजू देऊया. तर गोळे शिज शिजूपर्यंत आपण इथे रस्सा तयार करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे दोन चम्मच. तसेच एका वाटीमध्ये लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, तसंच मीठ चवीनुसार. आणि यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. गाठी अजिबात राहायला नको. तर बघू शकता अशा पद्धतीची पेस्ट तयार झालेली आहे. तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे आपलं. मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान फुलली आहे. जिरे टाकून घेऊ. तर कांदा टाकून घेते बारीक चिरलेला, तसेच ठेचलेला लसूण. तर परतून घेऊया. तर कांदा लसूण झालेला आहे आपला, बघू शकता. तर यात एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ते सुद्धा टाकून घेऊ आणि परतून घेऊया. तर यामध्ये आता आपण ते पेस्ट तयार केली होती काही बेसिक मसाल्यांची, ते त्यामध्ये टाकून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर छान आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडं पाणी टाकून परतून घेते मी आणि आता यावर झाकण ठेवून झाकण ठेवून शिजू देऊया. तर टोमॅटो वगैरे शिजलेले आहे आपल्या, बघू शकता तुम्ही फोडणी किती छान झालेली आहे. तेल पण छान सुटायला लागलं आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घेते. तर रश्श्याला आता उकळी येऊ देऊ, तोपर्यंत आपले गोळेसुद्धा इथे बघून घेऊया झाले की नाही ते. गोळे तयार आहे, बघू शकता तुम्ही. तर रश्श्याला उकळी आलेली आहे आपल्या. तर यामध्ये आता रस्स्यात आपल्याला गोळे टाकून घ्यायचे. सगळेच गोळे टाकून घेते मी. तर यावर आता झाकण ठेवून शिजू देऊया. तर तयार आहे आपले तुरीच्या दाण्याचे रस्सा गोळे.
तुरीच्या दाण्याचे रस्सा गोळे ही recipe तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या वरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.